धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातील मसला खुर्द हे गाव चर्चेत आलं. वीज पडल्याने गावातील ओढ्यातून निळं पाणी वाहत असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होऊ लागले. प्रशासन आणि समाज माध्यमांनी या व्हिडिओची दखल घेतली. याच व्हिडिओच्या संदर्भात भूवैज्ञानिक नेमकं काय म्हणाले, मसला खुर्दच्या सरपंचांना नेमकं काय वाटतं आणि या व्हिडिओच्या संदर्भात एक वेगळंच तथ्य आता समोर आलंय, जे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ओढ्यातून वाहणाऱ्या निळ्या पाण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी वीज पडली नसल्याचा निष्कर्ष समोर आलाय. तर सदरील निळं पाणी हे त्या ठिकाणच्या आजूबाजूला असलेल्या द्राक्ष बागेतील वापरायच्या औषधांमुळे निळं झालं असल्याचं निष्पन्न झालंय. द्राक्षांवर फवारण्यासाठी लागणारी विविध औषधे वापरून राहिलेली फेकून देण्यात आली होती. त्यानंतर पाऊस झाला आणि ती औषधे पाण्यात मिसळली गेल्याने हे पाणी निळं झालं असल्याचा प्राथमिक अंदाज भूवैज्ञानिकांकडून वर्तवण्यात आलाय. तर हे पाणी शरीरास घातक असून हे निळं पाणी पुढील काही दिवसांमध्ये जमिनीत झिरपून जाईल असंही यावेळी भूवैज्ञानिक डॉक्टर मेघा शिंदे यांनी म्हटलं आहे. पाहूयात.
ॲक्च्युली मसला खुर्द तुळजापूर तालुक्यातलं एक गाव आहे आणि या गावात निळं पाणी आढळून आलं ओढ्यातून. तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी काल आम्हाला आदेश दिले होते सदर ठिकाणी पाहणी करून आम्हाला अहवाल कळवण्यात यावा. तर जेव्हा आमच्या प्रतिनिधींनी स्वतः ओढ्याची पाहणी केली, त्या ओढ्यालगत द्राक्षांच्या बागा आढळून आल्या आणि तेथे द्राक्षावर फवारणीसाठी काही रासायनिक द्रव्ये वापरली जातात आणि त्यातील जी मुदत संपलेली द्रव्ये आहेत काहींनी यापूर्वीच्या ओढ्याच्या प्रवाहात टाकली गेलेली त्या नागरिकांकडून किंवा त्या शेतकऱ्यांकडून, आणि मग पावसाचे पाणी आल्यानंतर बॉक्समधली जी रसायनं आहे ती मिसळून हे पाणी निळे झाले आणि त्याचा निष्कर्ष त्यांनी काढला की प्रयोगशाळेत आता आम्ही जे प्रयोगशाळेत पाणी तपासणीसाठी दिलं आहे मग त्याच्यानंतर आम्ही बघू नेमकं कशाचे काय आहे. परंतु आम्हाला जिथं सदर ठिकाणी बॉक्स पण आढळून आले आणि या बॉक्सचे जे काय म्हणजे रसायनं आहे त्याच्यामुळे ते सगळं पाणी निळं झालेलं आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की या निमित्ताने आम्ही सगळ्यांना मी एक आवाहन करू इच्छिते की जेव्हा असे viral video जे व्हायरल होतात सोशल मीडियामधून त्याला एवढं प्रसार करण्यापेक्षा त्याच्यात म्हणजे त्याच्यामुळे कसं आहे, पाणी हे आपलं म्हणजे जीवन आहे आणि पाण्याशी संबंधित एवढा मोठा आपण व्हिडिओ व्हायरल करतो, त्याच्यामुळे लोक पॅनिक होतात, त्याच्यामुळे कोणी गडबडू नये, गोंधळून जाऊ नये. हा विषय जो आहे हा थोड्या दिवसांनी याचं जे आहे ते डायल्युशन होईल या पाण्याचं. आणि वीज पडली होती हे असं सोशल मीडियाने व्हायरल केलं वीज पडलेली, पण एक जिओलॉजिस्ट किंवा भूवैज्ञानिक म्हणून आम्ही जेव्हा पाहणी केली तेव्हा वीजचं असं काही त्याच्यात रोल आढळून येत नाही, परंतु तिथले रसायन, तिथले बॉक्स जे पडलेले होते ते आढळून आले आणि त्याचं कंटामिनेशन झालं.
तर मसला खुर्दचे सरपंच नेमकं काय म्हणाले पाहूया.
आज आम्ही जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. ते तिथं तर असं निदर्शनास आलं की इथे एक बॉक्स कलरचा बॉक्स दिसला बाजूच्या खड्ड्यात आणि त्या खड्ड्यातनं पाणी झिरपून त्या खड्ड्यात येत होतं आणि तसंच वड्याला जाऊन वड्याला जात होतं पाणी ते. तर ही पाणी काय हे नाही, म्हणजे विजेचं पाणी नाही तर ही कलरचं पाणी आहे आणि नागरिकांनी त्याच्यापासून काय धोका नाही असं निदर्शनास आलेलं आहे. तरी आम्ही असा खुलासा करतोय की ही पसरलेली बातमी वीज पडलेली हे नाही, तसलं काय नाही आणि निळं पाणी वाहतंय पण कलरचं पाणी वाहतंय एवढंच सांगू इच्छितो.
संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली ती मसला खुर्दच्या ओढ्याला वाहणाऱ्या निळ्या पाण्याची, परंतु आता या ठिकाणी वीज पडली नसल्याचा निष्कर्ष वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे या चर्चांना आता पूर्णविराम मिळाला आहे. उदय साबळे, news18 Marathi, Dharashiv.